झोपडपट्टीधारकांची मालमत्ता कराची थकीत दंडाची रक्कम होणार माफ. मनपातर्फे झोपडपट्टीधारकांकरता मालमत्ता कर अभय योजना 2025. नागपूर महापालिकेच्या हद्दीतील वन विभाग वगळून महाराष्ट्र शासनाच्या निमशासकीय, खाजगी मालकीच्या जागेवरील नागपूर महानगरपालिका मालकीच्या जागेवरील झोपडपट्टीतील झोपडपट्टीधारकांना नागपूर सुधार प्रन्यासच्या मालकीच्या, खाजगी मालकीच्या जागेतील अधिसूचित झोपडपट्टीतील सर्वांसाठी घरे योजनेचा लाभ मिळण्याकरता झोपडपट्टीधारकांच्या भाडेपट्टी असलेल्या मालमत्ता कर रकमेवरील शास्ती रक्कम 100% माफ करण्यात येते. झोपडपट्टीतील थकीत मालमत्ता करावरील दंड पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय नागपूर महापालिकेने घेतला. या निर्णयाचा फायदा शहरातील झोपडपट्टीतील लाखो रहिवाशांना होणार आहे. ही योजना 1 ऑगस्ट 2025 ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत लागू राहणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी झोपडपट्टीधारकांना थकीत मालमत्ता कराचा भरणा करावा लागणार आहे, असे आदेश मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी निर्गमित केले. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या मार्गदर्शनात नागपूर महानगरपालिकेतर्फे सर्वांसाठी घरे 2022 या धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येते. याकरता मनपाच्या मालकीच्या जागेवरील नागपूर महानगरपालिका क्षेत्रातील शासकीय विभागाच्या मालकीच्या वन विभाग वगळून नागपूर सुधार प्रन्यासच्या मालकीच्या जागेवरील अतिक्रमित झोपडपट्ट्यातील अतिक्रमणं नियमित करण्यात येतात. अशा नियमित झालेल्या झोपडपट्टीधारकांना भाडेपट्टी देण्याकरता अशा जागेवरील जागा, झोपडी, घर करता थकीत असलेल्या मालमत्ता करावरील आकारलेला दंड माफ करण्याकरता मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार अभय योजना 2025 जाहीर केले. या योजनेचा जास्तीत जास्त लाभार्थ्यांना याचा लाभ घेण्याचं आवाहन मनपातर्फे करण्यात येत आहे. सर्वांसाठी घरे 2022 या धोरणाची प्रभावी अंमलबजावणी होण्याहेतू महाराष्ट्र सरकारनं शासन निर्णय काढले. विविध शासन निर्णयानुसार 1 जानेवारी 2011 किंवा त्यापूर्वी निवासी प्रयोजनासाठी अतिक्रमण करण्यात आलेले भूखंड नियमानुकूल करण्यास पात्र आहेत. थकीत मालमत्ता कर रकमेवर लागलेली शास्ती रक्कम माफ करण्याबाबत अधिकार मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांना आहेत. अभय योजना लागू असलेल्या काळात अतिक्रमित असलेल्या झोपडपट्ट्यातील करदात्यांकडून नागपूर महानगरपालिकेस घेण्या असलेल्या मूळ रकमेच्या 100% अधिदान केल्यास थकीत रकमेवर प्रतिमाह 2% आकारण्यात आलेला दंड, जप्ती अधिपत्र, बजावणी शुल्क व वसुलीचा खर्च पूर्णतः माफ करण्यात येईल. ही योजना सुरू होण्यापूर्वी भरणा केलेल्या कोणत्याही रकमेच्या परताव्यासाठी या योजनेअंतर्गत मागणी किंवा दावा करता येणार नसल्याचं या आदेशात स्पष्ट केलं आहे. सदरू अटींची पूर्तता होण्याकरता वरील जागेवरील अतिक्रमणधारकांकडून अद्ययावत मालमत्ता कर रसीद हे एक दस्तऐवज महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रत्येक झोपडपट्टी धारकानं मालमत्ता कर महानगरपालिका निधीत जमा करून अद्ययावत मालमत्ता कर रसीद प्राप्त करून घ्यावी. तसेच भाडेपट्टा मिळण्याकरता असलेल्या अटींची पूर्तता झोपडपट्टी धारकांना करावी लागणार आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।